Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. पावशेपाडा येथे सतत 3 दिवस रामकथा उत्सव आणि रामलल्ला प्रतिष्ठापना मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहून मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात कार्यक्रम साजरा केला. यावेळी आमदार कुमार आयालानी, भाजपा जिल्हाध्यक्ष जमनू पुरस्वनी, माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय भोईर, माजी सरपंच अरुण तुर्भेकर, राजेश पावशे, उमेश गायकर, पंडित पावशे, तानाजी भोईर, सचिन भगत, किरण पावशे, प्रल्हाद भगत, मॅगी भोईर, नीराबाई भोईर, बेबी भोईर आदींनी कार्यक्रमात भाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली.
कथेच्या सोहळ्यामध्ये समारोपाच्या प्रसंगाला रामोत्सवामध्ये त्यांचं आगमन झालं आणि एक प्रकारे पुन्हा आपल्याला जी रामाची ऊर्जा आहे ती प्राप्त झाली. म्हणून सर्वांच्या वतीने मी आमदार साहेबांना आणि त्यांच्या सर्व मंडळाला नमस्कार करतो, अभिनंदन करतो की आपण वेळात वेळ काढून आमच्या ह्या छोट्याशा गावामध्ये, आमच्या ह्या रामकथेमध्ये तुम्ही आलात, त्याबद्दल धन्यवाद, नमस्कार. जय श्रीराम.
जय श्रीराम. या.